नमस्कार नमस्कार. महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित गरजवंत शिक्षक बंधू भगिनींनो, आज दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी आदरणीय कर्तव्यदक्ष आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून आणि यांच्या प्रयत्नाने व तसेच ॲडव ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे यांच्या सहकार्याने आणि यांच्या उपस्थितीत आणि बाकी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चेरणी रोड येथे बालभवन जवळ एम पी एस पी कार्यालय येथे आदरणीय कर्तव्यदक्ष संवेदनशील शिक्षण मंत्री यांची भेट घेतली आणि विषय तोच आपला नेहमीप्रमाणे की वाढीव टप्पा, जी आर आणि इतर शिक्षकांचे प्रश्न. तर ज्यावेळेस आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी या प्रश्नाविषयी आदरणीय शिक्षण मंत्री यांना बोलले, त्यावेळेस शिक्षण मंत्री यांनी स्वतः सांगितलं की आता सर्व शिक्षण विभागातील पूर्ण अधिकाऱ्यांची आता बैठक आहे आणि याच मुद्द्यासाठी बैठक आहे. अंशतः अनुदानित शिक्षकातील वाढीव टप्पा व इतर प्रश्न या संदर्भात बैठक आहे आणि लवकरच हे बैठक संपून निर्णय लवकरच आढावा घेऊन घेण्यात येईल. आणि जे काही आज आज उद्या जे काही कॅबिनेट होणार होती तर ते कॅबिनेट होण्याची अत्यंत कमी शक्यता आहे आणि कॅबिनेट म्हणजे होण्याची फार कमी शक्यता असल्यामुळे या कॅबिनेटला आपला विषय येणार नाही. परंतु आदरणीय संवेदनशील शिक्षण मंत्री यांनी स्वतः सांगितलेलं आहे की हा विषय आपल्याला निकाली काढायचाच आहे आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय पूर्णतः निकाली काढू. मग या विषयाला आता दिरंगाई का होत आहे या कॅबिनेटमध्ये? म्हणजे हे तर कॅबिनेट होणारच नाही, दाट शक्यता कमीच आहे, परंतु हा विषय दिरंगी का होत आहे? तर ज्या काही शिक्षकांचे समस्या आहेत त्या सर्व शिक्षकांच्या समस्यावर तोडगा पूर्णपणे निघावा आणि व्यवस्थित अभ्यासपूर्ण फाईल तयार करून आणि त्याची पूर्ण पुन्हा पुन्हा इकडे येण्याची आपल्याला गरज पडली नाही पाहिजे, हे सर्व पूर्ण फाईल परिपूर्ण तयार करून आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये लवकरच ठेवून लवकरच जी आर आपल्याला समाधानकारक आणि विश्वासपूर्वक देऊन हा प्रश्न एकदाचा कायमचा मिटवायचा आहे. आणि हाच ठाम विश्वास आदरणीय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला दिलेला आहे. म्हणून एवढंच तुर्तास एवढंच आहे. आता बरेच शिक्षकांच्या भावना आम्ही समजू शकतो, कारण की जे तुमची कंडिशन आहे तेच आमची कंडिशन आहे, ज्या तुमच्या भावना त्याच आमच्या भावना आहेत. आणि म्हणून गेल्या दोन तीन महिन्यापासून पाठपुरावा हा सुरूच आहे आणि सुरूच राहील. शेवटचं एकच बोलतो की आतापर्यंत जो जो आम्ही पाठपुरावा करत आलो, जे घडलं तेच तुम्हाला सांगितलं. याच्या पुढेही आम्ही पाठपुरावा करतच राहू आणि करत राहणार. जोपर्यंत निर्णय लागणार नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा करून हा निर्णय मार्गी लावणारच. आणि म्हणून आपल्याला सुद्धा एक विनंती आहे की आपापल्या पद्धतीने जे काही तुम्हाला करता येईल ते तुम्ही करा आणि लवकरच सर्वांचा प्रश्न मिटो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि उपस्थित सर्व माझ्यासोबत आदरणीय रहाटे काका, उमे खंडे सर, पतंगे सर, अनिल परदेशी सर आणि इतर सर्व पदाधिकारी होते. आणि म्हणून फक्त थोडं संयम बाळगा. आणि या पुन्हा एकदा सांगतो की या दोन तीन दिवसामध्ये कॅबिनेट होण्याची कमी शक्यता आहे, पण येणाऱ्या कॅबिनेटमध्ये निश्चितच आपला प्रश्न मार्गी लावू आणि सर्व मिळून लावू हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.